महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील विद्यानगर परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्माई मंदिरात श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज जन्मोत्सव सोहळा निमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह गाथा भजन व तुकाराम महाराज चरित्र कथा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. श्री संत तुकाराम महाराज जीवन चरित्रकार ह भ प मुकुंद महाराज मोरे, श्री क्षेत्र देहू श्री संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज यांच्या अमृततुल्य वाणीतून कथा वाचन करण्यात आली. या अखंड हरिनाम सप्ताहाचे नेतृत्व ह भ प नामदेव महाराज ढवळे चारठणकर यांनी केले आहे. सप्ताह काळात गाथा भजन, हरिपाठ, कीर्तन तसेच तुकाराम महाराज जीवन चरित्र कथेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा ते एक व रात्री आठ ते दहा कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी या कालावधीत सप्ताहाची सांगता झाली. ह भ प नामदेव महाराज ढवळे चारठणकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सम सांगता झाली. यावेळी मृदंगाचार्य दत्ता महाराज चारठणकर तर गायन साथ मारुती महाराज वाघ, राम महाराज वाघ, रामेश्वर महाराज पवार, माऊली महाराज चव्हाण, मोहन महाराज हातकडके, सोपान महाराज चव्हाण, महादेव महाराज बोराडे, सदाशिव महाराज जाधव, गिरी महाराज, एम एम पुरी महाराज. या प्रसंगी विशेष उपस्थितीत प्रशांत महाराज खानापूरकर, बापूसाहेब महाराज खवणे, शिवाजीदादा खवणे, अशोक महाराज आकात, अमोल महाराज बोधले, संजय महाराज पिंपळगावकर, माणिक महाराज चव्हाण, सुनील गायकवाड, सुधाकर पवार, विठ्ठल आकात, बाबासाहेब पावडे, पांडुरंग कदम, आनंदी आप्पा, मधुकर सोळंके, दत्तराव पावडे, बापूसाहेब थोरात, जनार्दन सोळंके तसेच विद्यानगरसह पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते. विद्यानगर मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. उपस्थितांचे आभार व सूत्रसंचलन बापूसाहेब महाराज खवणे व प्रशांत महाराज खानापूरकर यांनी केले.
जो अवतार घेतलेला आहे तो केवळ गायीची सेवा करण्याकरता पण घेतलेला आहे. नंदबाबाला स्वप्न पडलं, कोणीतरी बालक आपल्या घरी जन्माला आलेला आहे. आणि असं चिंतन करत असताना पुढं पुन्हा त्यांनी चिंतन केलं, माझं आता वय झालेलं आहे आणि माझं वय झाल्याच्या नंतर या गायीची सेवा कोण करील असं चिंतन चालू असताना बालकनयांना यशोदेच्या जवळ असलेले.